नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मोहोळचं ग्रामपंचायतीचं रूपांतर 2016ला नगर परिषदेमध्ये झालं, परंतु जुनी ग्रामपंचायतची पाणी पुरवठा योजना ती कमी पडायला लागली. तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं तालुक्यातून किंवा MIDCमुळं बरेचसे बाहेरच्या बाजूला घरं झाली किंवा शहर वाढत गेलं, त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, पाणी पुरवठा योजना कमी पडू लागली आणि 4-4, 5-5 दिवस पाणी त्या ठिकाणी मिळत नव्हतं. त्या उद्देशाने पाठीमागील एक वर्षापासून आपण ते प्रयत्न करत होतो आणि पुन्हा सत्तेत गेल्यानंतर अजितदादांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांनी आपल्याला मनापासून साथ दिली आणि नगर विकास विभागाच्या नगरोत्थान या योजनेमधून आपल्याला 45 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. बाळराजे पाटील साहेब, कोणीतरी येऊन असं चोराच्या पद्धतीने एक फोटो काढला होता. ज्या ज्या मिटिंगला मालक स्वतः आले नव्हते, कारण मालकाचा स्वभाव असा आहे की मला बोलवलं तिथंच मी जाईल, परंतु मालकांना आमंत्रित होतं. मालक म्हणले, आमदार साहेब तुम्ही जा, तुम्ही गेला म्हणजे मी आलो. अशा पद्धतीचा मोठ्या मनाचा मालक येते. आणि त्यावेळेस मिटिंगमध्ये माझ्याकडे पत्रक आहेत की कुणा कुणाला आमंत्रित केलं होतं. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सीओ, आमदार आणि संबंधित अधिकारी यांनी त्यावेळेस ऑफिसमधून पास मागून मिटिंगला आले आणि आम्ही आदरातिथ्य ठेवून दोन खुर्ची ठेवून आम्ही मंत्र्यांपासून बाजूला बसतो.
हे म्हणजे पाणी आज पाणी आज फार कमी आलंय म्हणलं.
ते मासे येऊन आमच्या अगोदर इकडे बसले.
नाही, काय झालं जरा आता
बसल्यानंतर असा आडवा फोन ठेवून स्वतःचे सेल्फी काढून नगरविकास मंत्री होते शिंदे साहेब आणि दादा उपमुख्यमंत्री होते.
ते म्हणजे अजून सोडायचं प्रयोजन करावं लागतं बघा. उद्याच
त्यांना आता एवढं कळलं पाहिजे, कमीत कमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झालेले आहेत.
पाणी 10, 10, 12, 15 मिनिटं कसं व्हावं बरं सांगा बरं कोंडीबा.
मीटिंग 2 महिन्यापूर्वी झाली, त्यासाठी कुंदन धोत्रे बापू बापू होते, त्याच्यानंतर गावडे, सगळेच नगरसेवक, दत्ता खवळे सर्वजण मिटिंगला आले होते.
पाच होय, पाच पाच पाच
त्या मिटिंगमध्ये 45 कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव स्वीकारला गेला आणि उठसूट की पाठीमागील नसीब की ते नगराध्यक्ष नव्हते त्यावेळेसचे फोटो काढून कुठं पाठवू नये की त्यावेळेस मी मागणी केली होती.
हा
मोहोळच्या तुमच्या नगरसेवकांना सांगायचं, तुम्ही बी त्या पद्धतीने बोला. जिथं काहीच नसतंय तिथं आम्ही ही केलं तर आम्ही अरे आम्ही केलं तरी आम्ही म्हणतो सर्वांनी केलंय. तुमचा काय संबंध नसताना तुम्ही म्हणता आम्ही केलं ना आम्ही वाजवतोय कशाला? भाऊसाहेब तुम्हाला एकच म्हणायचे, हे किती बोलतात ना, जुनी म्हण आहे, सौ सोनार की अरे एक लोहार की. 100 वेळा बोलू द्या, एका दिवशी मोहोळमध्ये सगळ्यांचा जाऊन आपण दोघं जण प्रोग्राम करून टाकू. आम्ही इथं फक्त विषय निघाला नगरसेवक होत्यात म्हणून बोललो, तो मोहोळचा विषय घ्यायची काहीच कारण नव्हती. परंतु जुनी म्हण आहे, सौ सोनार की एक लोहार की, तिथं जाऊन आम्ही दोघं जण नक्की लोहार की टाकून दिले ठेवा, ही पद्धत आहे. कारण कसं आहे, हत्ती चालल्यानंतर कुत्रे किती बी भोकत असतात. बाळराजे पाटील तुम्हाला अजिंक्य पाटील दोघांना सांगतो, आपण आपला रस्ता तयार केलाय, आजोबांनी वडिलांनी सगळं मस्त भूमी तयार करून दिली, तुम्ही त्या पद्धतीने पुढे चाला. तिन्ही बाजूने कुत्रे भोगतील, कारण दोन्ही साईडला पाठीमागून पुढे याची कोणाची हिंमत नाही. त्यांना असंच भुंकू द्या, कारण आता ते तुमचे माझे मालकाचे तुमचे सर्वांचे दिवस राहिलेले नाहीत. आपल्याला स्वप्नात पडलेलं एखादं कसं आहे, आज स्वप्न पडले आणि येणाऱ्या कालावधी प्रत्यक्ष देते, त्या पद्धतीने आपल्याला मालकांच्या नेतृत्वाने काम करत असताना ज्या ज्या मागण्या जी जी गरज आहे ते सर्व आपण प्रत्यक्षात आणण्याचं काम करूया. माझ्या माहितीप्रमाणे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, भावी बी ते सर्वजण तुमच्या आमच्या मनातील मुख्यमंत्री आहेत. कुठलंही काम केल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे मालकांना आम्ही दोघं गेले, बाळराजे अजिंक्य पाटील, कुठल्याही कामाला आतापर्यंत आपल्याला अपयश आलंय अशी कुठलीही योजना नाही. त्याला कारण मालकांना माहिती आहे, मी बी एक ठेकेदार आहे, त्यामुळे ठेकेदाराला चांगलं माहित असतं कुठलं काम कसं करून घ्यायचं. महेशराव लक्षात घ्या, सर्व प्रेमाचे पत्रकार आहेत बसलेले समोरचे, त्यामुळे त्यांची बातमी आपण टाकली, मालकांनी दिली, बाळराजेंनी दिली, मी दिली की लगेच ती पुढं येऊन जाते दुसऱ्या दिवशी सकाळी. बोलण्याचा उद्देश एकच आहे, मी तुम्हाला दोघांना भाऊसाहेब आणि अजिंक्य राणा पाटील दोघांना पुन्हा एकदा सांगतो, अशा पद्धतीने माणसं भुंकत राहणार आहेत, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. परंतु मोहोळच्या नगरसेवकांना आणि परत एकदा सांगतो, ज्या ठिकाणी आपली बाजू भक्कम आहे आपण चुकीचं काय काय सांगायचं नाही, आपण काम न करता कोणाचं बोलायचं नाही. आम्ही केलंय. आता येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या फेब्रुवारी महिन्यामध्येच नलवडे साहेब समोर आहेत, नलवडे साहेब 120 कोटीचा प्रस्ताव भूमिगत गटारात आलाय त्यांचा. बघा सर्वजण ऐका, समोर अधिकारी आहेत. कुठे चालू आहे? 82 कोटीचा अनगरचा पाणी पुरवठा आलाय. अनगरच्या अगोदर मोहोळचा आम्ही मंजूर केलाय. कोणा कोणाला स्वप्नात बी अनगर दिसायला लागलंय.
अरे अनगरच्या आधी तुमच्या मोहोळचा पाणी पुरवठा प्रस्ताव मंजूर आहे का? त्यावेळेस मला काय हात अडवायला ते काय मला ती करू नका म्हणून? तुमच्यामध्ये नाकर्तेपणा आहे ना, तुमचा नाकर्तेपणा दुसऱ्याच्या माती फोडायचा प्रयत्न करू नका. आम्ही सर्व तुमचं पोस्टमार्टम करून सांगायला बसलेलो आहे, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सांगतो, मोहोळ शहराला आपण शहराचं स्वरूप देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये आपणाला मालकांची माझ्या आता पाणीपुरवठा फिल्टर पासून ग्रामपंचायतीपर्यंत, त्याचं नगरपालिकेपर्यंत तुम्हाला 45 कोटी मंजूर झालेले आहेत. 120 कोटी रुपयाची भूमिगत गटर योजना साहेबांकडे चेकिंगला चालू आहे. <clears throat> ती योजना 30 तारखेपर्यंत मिटिंग होऊन जाईल. फेब्रुवारी महिन्यात त्याला मंजुरी मिळेल. त्याच वेळेस अनगरची 82 कोटी रुपयाची योजनेला मंजुरी मिळेल. त्यानंतर अनगर आणि मोहोळ दोन्ही गावातील, दोन्ही शहरातील जे लाईटीचे पोल आहेत, ज्याच्याने बरेचसे मुलं धडकतात, गाड्या धडकतात, हे सर्व आपण केबल अंडरग्राऊंड करायचे, कारण हे सर्व शिवबाव साहेब आपल्या समोरच आहेत, त्यांचं काम त्या पद्धतीने चालू आहे. त्याच्यानंतर अनगर तो सोडतो, आता मोहोळच सांगतो तुम्हाला. शहाजीराव पाटील सभागृह येणाऱ्या 30 तारखेच्या आत तुम्हाला मंजूर झालेलं दिसत. येणाऱ्या कालावधीमध्ये 30 करोड रुपयाची तुम्हाला क्रीडा संकुल मंजूर झालेलं दिसत. 1 कोटी 80 80 लाख रुपये तुमचं दुय्यम निबंधक मंजूर झालेलं आहे. तुम्ही सांगा फक्त आता मोहोळमध्ये काय राहतंय. फक्त अनगरच्या उचक्या लागून घेऊ नका, अनगरचं मार्गदर्शन घ्या. त्या मार्गदर्शनानुसार मोहोळचा विकास चालत राहील. कारण ज्याच्याकडे नेतृत्व मालकांनी दिलं ते एवढं कमकुवत नेतृत्व निघालं की ती पाठीमागील 5 वर्षाचे फोटो दाखवू दाखवून कंटाळायला लागलं. कधीतरी मनाचा मोठेपणा.